नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे झणझणीत चिकन रस्सा. खाल्ल्यानंतर चव कधीच विसरणार नाही असं chicken आज आपण बनवणार आहोत. सोबतच chicken शिजवण्याची वेगळी पद्धत आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. घरगुती साहित्यात अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. कुणीही अगदी सहज बनवू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. चला तर या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. इथे मी 1 किलो chicken 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये chicken टाकून घ्यायचं आहे. इथं आपण वेगळ्या पद्धतीने chicken शिजवणार आहोत. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठ, 2 पळ्या तेल टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मला हळदीचं प्रमाण थोडं कमी वाटत आहे, त्यामुळे मी आणखी पाव चमचा हळद ॲड करणार आहे. कुठल्याही नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये हळदीचं प्रमाण हे जास्तीचं असतं. त्यानंतर मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, म्हणजेच सर्व साहित्य आणि chicken हे एकजीव होईल. खूप वेगळी पद्धत आहे, पण जेव्हा chicken शिजतं आणि चिकनचं जे soup बनतं ना, एक नंबर चव लागते. त्यानंतर 2 ग्लास पाणी ॲड करून घेणार आहे आणि मिक्स करून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4 ऐवजी 3 शिट्ट्या जरी घेतल्या तरी चालेल, कारण chicken हे पटकन शिजतं. chicken शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. 2 कांदे बारीक चिरलेले, 5 ते 6 लवंग, 5 ते 6 मिरे, 2 हिरवी वेलची, 2 स्टार फूल, 1 इंच दालचिनी, 2 मोठी वेलची, दगडफूल, 2 तमालपत्र, जावेत्री, अद्रक, लसूण, 5 ते 6 बदाम, 3 ते 4 काजू, कोवळ्या कोथिंबीरीच्या काड्या, 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या आणि अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं. आता हे आपल्याला साहित्य भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण खडे मसाले भाजून घेऊयात. हलकासा कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू आणि बदामसुद्धा भाजून घेणार आहे. यासोबत आपण लाल सुक्या मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहोत. ह्या मिरच्या तिखट आहे, व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमला. त्यानंतर थोडंसं तेल ॲड करणार आहे, म्हणजेच मसाले हे व्यवस्थित आपले भाजल्या जातील. त्यानंतर थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पॅनमध्ये आता कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान गोल्डन ब्राऊन होईल तोपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे.
इथं गोल्डन ब्राऊन कलर कांद्याला आलेला आहे. त्यानंतर मध्ये थोडीशी जागा करून आपण सुकं खोबरंसुद्धा भाजून घेऊयात. खोबरंसुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये न भाजता तुम्ही डायरेक्ट फ्लेमलासुद्धा खोबरं आणि कांदा भाजून घेऊ शकता. जितका जास्त डार्क कलर येईल तेवढाच आपला मसाला हा छान काळ्या रंगाचा तयार होईल. इथं व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. गार होण्यासाठी ठेवून देऊयात. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व साहित्य भाजून तयार झालेलं आहे. आता हे साहित्य वाटण बनवण्यासाठी रेडी आहे. त्यानंतर एका मिक्सी जारमध्ये आपण हे साहित्य टाकून घेऊयात आणि छान असं याचं वाटण तयार करून घेऊयात. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करताना पाण्याचा कमीत कमी वापर करावा. त्यानंतर आपण ग्रेव्हीसाठी मसाला भाजून घेऊयात. त्यासाठी 2 मोठ्या पळ्या मी तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यात बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं वाटण आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटण हे मस्त ब्राऊन कलरचं झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला हा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटतंय तोपर्यंत आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेलामध्ये आपण कोथिंबीर टाकली त्यामुळे ग्रेव्हीला छान चव येते. व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा घरगुती मसाला घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. घरगुती मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही रेडीमेड मसाला वापरू शकता. त्यानंतर ही पेस्ट मसाल्यांमध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथं मसाले थोडेसे ड्राय झालेले आहेत म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तुम्ही ड्राय पावडर मसाल्यांची पेस्ट न करता डायरेक्टसुद्धा टाकू शकता, पण पेस्ट करून टाकलं तर कलर आणि चव खूप छान येते. साईडला आपण पाणी गरम करून घेऊयात. म्हणजेच आपण जेव्हा ग्रेव्ही बनवू तेव्हा गरम पाण्याचा वापर करणार आहोत. जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो तेव्हा शक्यतो गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करावा. इथं मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. पुन्हा आपल्याला मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून घेण्यासाठी आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिट लागतात. त्यानंतर आपण चिकन चेक करून घेऊयात शिजलंय का नाही ते. कुकरचं झाकण काढून बघूया. चिकन हे व्यवस्थित शिजलेलं दिसतंय.
soup तुम्ही बघू शकता किती मस्त झालेलं आहे ते. आता एक चिकनचं पीस काढून आपण चेक करूया chicken शिजलं आहे का नाही ते. chicken व्यवस्थित शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम ज्युसी तयार झालेलं आहे. त्यानंतर मसाल्यांना मस्त तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण soup ॲड करून घेऊयात आणि 2 ते 3 मिनटं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही स्टेप केल्यामुळे चिकनची जी ग्रेव्ही असते ती खूप टेस्टी बनते. इथं masala आपला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं तेल त्याला सुटलेलं आहे. त्यानंतर chicken टाकून घेऊयात. chicken टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रसा कसा हवा आहे, पातळ किंवा घट्ट, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही chicken या पद्धतीने शिजवलं तर ते ओव्हरकुक होत नाही, छान ज्युसी लागतं आणि soup पण एकदम टेस्टी बनतं. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिट मीडियम फ्लेमला छान उकळू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं रश्श्याला किती मस्त कलर आलेला आहे, तरी पण छान आलेली आहे. जर chicken हे चरबीयुक्त असेल तर तुम्ही तेलाचा वापर कमी करावा. इथं आपलं मस्त झणझणीत असं चिकन रस्सा तयार झालेला आहे. अगदी घरगुती साहित्यात हॉटेलपेक्षा पण जबरदस्त गावरान zanzanit चिकन रस्सा आपण तयार केलेला आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही chicken नक्कीच बनवा, चव कधीच विसरणार नाही. एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने आपण चिकनचा रस्सा बनवलेला आहे. एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.